आरोग्यसेवा आजच्या परिस्थितीत फारच महागडी झालेली आहे. त्यामुळे गोरगरिबांना औषधोपचाराशिवाय जीवन जगावे लागते. त्यासाठी समाजसेवी संस्थांनी शिबिरे आयोजित करून गोरगरिबांची सेवा केली पाहिजे. औषधी एवढी महागडी झाली आहे की गरजू रुग्णांना महागडी औषधी घेणे शक्य नाही. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे संजयजी मेश्राम यांनी शिबिर प्रसंगी आपले मत व्यक्त केले.
आणि प्रेम पुढे असंच माझ्या पाठीशी राहू द्या अशी विनंती करतो आणि आपल्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अध्यक्ष म्हणून माझे मोठे बंधू शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सुनीलजी पवनीकर हे वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांचं मी काँग्रेस कमिटीच्या वतीनं व मेश्राम साहेब यांच्या रुग्ण सहायता कक्ष यांच्या वतीनं.